नमस्कार मंडळी, तर आज आपण दस्तकारी हँडलूम एक्सपो ह्या प्रदर्शनाचा दुसरा भाग पाहणार आहोत. तर हे प्रदर्शन खेवरा सर्कल जवळ सुरू आहे. तर आज आपण भारतामधून वेगवेगळ्या राज्यातून आणलेल्या सुप्रसिद्ध अशा साड्यांचं कलेक्शन हे पाहणार आहोत. त्याशिवाय ड्रेस मटेरियल सुद्धा ह्यांचं सुद्धा खूप सुंदर असं कलेक्शन ह्या एक्झिबिशन मध्ये आहे. तर या सगळ्याच गोष्टी आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग.
तर मंडळी, आता आपण आसामचं सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघणार आहे आणि बघूयात आता दादा आपल्याला सांगतायत.
ये आसाम मुगा कॉटन बोलते हैं, मुगा कॉटन का
आसामचं मोगा कॉटन आहे बघा.
ये मधुबनी पेंट होता है, मधुबनी पेंट नहीं अपने पास, इसका पेंट होता है अपना।
अरे वाह.
पूरा पूरा हाथ का पूरा वीविंग होता है ना,
वीविंग केलेलं आहे बघा.
ऐसा आपको देखने में लगेगा पेंट किया है.
वीविंग आहे. तर आपल्याला हे मागे बघितल्यावर कळतं आणि विथ ब्लाऊज पीस आहे साडी बघा. कॉन्ट्रास्ट कलर आहे.
साड़ी खुलेगा नहीं, जैसा बैठेगा ना साड़ी ऐसा ही बैठेगा. ऐसा पदर आएगा पूरा ऑल ओवर बॉडी.
ह्याला मुगा कॉटन बोलतात बघा. एकदम रिच वाटतात बघा कलर, असे पेस्टल कलर असतात ना, ते आपल्या ड्रेप करून पण दाखवतात बघा.
जैसा प्लीज बैठा.
अजिबात ती फुलत नाही अशी, आपल्या एक आपण जशी बसू तशी मस्त ती अंगाला बसते.
एक आएगा सॉफ्ट देखिए, आसाम का कस्तूरी सिल्क बोलता है, एकदम soft, एकदम लाइट वेट.
अरे वा, बघा. आसामचं कस्तुरी सिल्क.
हाँ, ये जो 1600 का है.
ये कैसा, इसका प्राइस रेंज कैसा है? 1600.
इसमें भी हम 20% डिस्काउंट देगा.
हा, 20%, 20% सगळीकडे डिस्काउंट चालू आहे सध्या बघा. 15 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे आणि जास्त करून सगळ्या स्टॉलवरती 20% सूट ठेवलेली आहे.
जो ऑफिस वगैरह के लिए है ना, जो ऑफिस में, जो कॉलेज में टीचर लोग हाँ, तो उनके लिए पहनने का मतलब कोई दिक्कत नहीं होगा, फटाफट और एक मैडम बात है, पॉलिस्टर जो होता है ना, वो कैसे आपको बदन से ऐसा गिरता है, ये ऐसा नहीं होगा स्लिप.
डेली यूज. लाईट वेट, हाँ. स्लिप नहीं होगा, हाँ.
होता है वो ऐसा आपको पहनने में ऐसा गिरेगा, वो नहीं होगा. ये सिंथेटिक पॉलिस्टर नहीं, कस्तूरी.
म्हणजे काही लोकांना पिनअप करायला नाही आवडत, तर तसं ते सांगतायत की म्हणजे स्लिप नाही होणार, नुसतं खांद्यावर जरी ठेवली तरी व्यवस्थित ती राहू शकते. आणि प्लेन ब्लाऊज आहे बघा, मस्त आहे कलर.
एक आएगा अपना आसाम की मुगा तसर. वो मुगा कॉटन देखा है, ये मुगा तसर.
मुगा तसर आहे बघा, मस्त.
और एक पैटर्न अपना खास जो वेस्ट बंगाल का है.
सर्वे करने आए,
ये बालूचूरी बोलते हैं अपना.
बालूचुरी.
हाँ.
अरे वा.
ये अपना दुर्गा पूजा होता है ना, उस टाइम
हाँ, ये वेडिंग के लिए भी, वेडिंग कलेक्शन के लिए भी अच्छा है बघा. दुर्गा पूजा असते किंवा तुम्हाला आता बघा, हा, घरी पूजा.
घर पे पूजा.
हे लाल आणि पांढरा रंग अत्यंत शुभ मानला जातो. नवरात्रीमध्ये पण तुम्ही घालू शकता.
ये अपना कैसा है, जो हिस्ट्री रहता है राजा महाराजा का जो history होता है ना, वो पहले का पूरा हिस्ट्री है.
ये कैसा है?
ये वाली 3500 का 20% डिस्काउंट.
हा, 3500 असली.
हां, बघा, 2800ला येणार आहे. 20% डिस्काउंट सुरू आहे.
आप आइए इधर, मैं और भी स्पेशल कर देगा. वीडियो देख के आएगा तो और भी स्पेशल डिस्काउंट हो जाएगा.
आप ऑनलाईन भी देते?
नहीं, ऑनलाइन है अपना एग्जीबिशन ओनली फॉर. पूरा मुंबई में एग्जीबिशन ही होता है.
तर एक्झिबिशनमध्ये दादा पार्टिसिपेट करतात.
अभी ये हम लोग 15 तारीख तक है.
हो, तर 15 तारखेपर्यंत आहे. बघा, इथे पण बघू शकता तुम्ही साड्या. बघा, साड्यांचं कलेक्शन बघा, मस्त मस्त कलेक्शन आहे. तर या आणि खरेदी करा. तर आता बघा, आपण खूप मस्त अशा स्टॉलला भेट दिलेली आहे. पूर्ण कलकत्त्याचं कलेक्शन बघायला मिळतंय. तर ह्या एक्झिबिशनची खासियतच ही आहे की तुम्हाला ना आपल्या देशभरातल्या ज्या पण स्पेशल साड्या आहेत, भागलपुरी म्हणा, कलकत्ता म्हणा, आता आपण वेगवेगळ्या आपण साड्या बघितल्या, कॉटनमध्ये बघितल्या, तर सगळं कलेक्शन आहे. तर इथे बघा, आता आपण आता कलकत्त्याचं बघणार आहोत. त्या किती छोट्या फोल्ड होत आहेत. दादा, हे कसं आहे?
ये 1500 की है ये.
हां, 1500ला आहे बघा.
हाँ, दिखा दो इसमें।
आणि किती लहान फोल्ड होतं बघा, कमी जागा व्यापते साडी.
ये इसका
पुरा 6 यार्ड साडी आहे ना?
हाँ मैम, ये 5.5 मीटर की आएगी. इसमें ब्लाउज पीस नहीं आता.
हां, ह्याच्यात ब्लाऊज पीस नाही आहे बघा. 5.5 मीटर साडी आहे.
अभी बहुत सारा है, कॉटन में, सिल्क में, खादी में.
ये जो पैच वर्क है ना, वो कैसा है, रेड वाला ये?
ये 1800 की आएगी मैडम.
1800ला आहे.
अभी बहुत सारा है, हैंड पेंटेड में है. एक आएगी मसलिन ग्रीन बिल्कुल.
हे बघा, हे छान आहे. ह्याच्या ब्लॅकमध्ये पण रेड वर्क केलेलं आहे असं मस्त. आणि हे कांथा वर्क केलेलं आहे का?
हाँ, ये कांथा वर्क में है.
हे कसं आहे?
ये 1500, 1500.
1500ला आहे. इकडे पण बघू शकता, हे पण आहे, सुंदर सुंदर बघायला मिळतंय.
टिश्यू है.
ही पण एक ग्रीन वाली आहे ना, ती कशी आहे दादा?
ये 1850 की आएगी.
हां, ह्याच्यावरती बघा, थोडंसं साईडला त्यांनी केलेलं आहे, एक वेगळाच लुक. त्याच्यामध्ये पण छान छान कलर आहेत. व्हाईट कलर बघायला मिळतो. आता महाशिवरात्री जवळ येणार आहे, तर व्हाईटचं पण सुंदर कलेक्शन आहे बघा. एक हँड पेंटेड साडी बघायला मिळते. तर इथे पण तुम्ही येऊन खरेदी करू शकता. तर दादा, स्टार्टिंग रेंज कशी आहे?
1000 से स्टार्टिंग रेंज रहेगी.
1000पासून सुरुवात आहे. आणि तुम्ही ऑनलाईन देता का?
हाँ मैम, ऑनलाइन डिलीवरी है मैम.
नंबर सांगाल का?
9382288759.
अच्छा, तर thank you दादा, धन्यवाद. तर हे बघा, पॅचवर्कची सुंदर साडी आहे. ह्याच्यामध्ये पण कलर आहे.
ये मधुबनी डिजाइन है.
मधुबनी डिझाईन आहे ना? हे कसं आहे प्राइस रेंज?
ये 2200 की आएगी मैम, डिस्काउंट हो जाएगा.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत ना? काय काय कलर्स आहेत दाखवाल का? बघा, सुंदर कलर आहे ते बघा.
Red, black, green, royal blue सब है.
तर छान कलरची व्हरायटी पण आहे. वेगळं काहीतरी जर तुम्हाला हवं असेल, युनिक गोष्टी घालायची जर आवड असेल, तर इथे अशा प्रकारच्या साड्या पण येऊन खरेदी करू शकता. तर बघा, आता आपल्याला बनारसी साड्यांचं कलेक्शन बघायला मिळतंय. सुंदर असं कलेक्शन आहे आणि ड्रेस मटेरियल पण आहेत त्यांच्याकडे. तर चला, आपण थोडंसं एक्सप्लोर करूयात. हॅलो दादा, बताइए ना आपके थोड़े कलेक्शन के बारे में.
जी मैम. मेरे पास तो जी बनारस का साड़ी है, ड्रेस मटेरियल है.
अच्छा,
देखिए इधर लगे हुए सारे ड्रेस मटेरियल आएंगे सामने इस साइड में, सामने
सो स्टार्टिंग रेंज कैसा है साड़ी का?
साड़ी का 1500 से स्टार्टिंग रहेगा।
1500 से स्टार्टिंग है. और ड्रेस मटेरियल में?
1500 रुपये से। ड्रेस मटेरियल से भी 1500 रुपये से स्टार्टिंग है.
एखादा हम लोग को दिखाएंगे साडी?
हाँ हाँ जी जी जी.
आपण बघूया त्यांच्याकडे एखादी साडी.
ये वाला देखिए, 1500 रुपये का आएगा.
ही 1500ची साडी आहे बघा.
ये सब मल कॉटन आएगा.
मल कॉटन. अच्छा, तर किती छान आहे बघा, अगदी असं बारीक बुट्टी आहे एका साईडला आणि आपण रेग्युलर वेअरसाठी पण घालू शकतो. और थोड़ा मतलब हेवी अगर किसी को चाहिए रहेगा, जो आपका बनारसी स्टाइल का रहता है.
ये सब प्योर में आएगा.
अरे वाह, हे बघा, तुम्ही कलेक्शन बघू शकता. ये कितने पे, कितने तक जाएगा?
ये 13,500 का आएगा.
13,500. पण तुम्ही जर हात लावला ना तर ही हेवी आहे साडी, म्हणजे थोडंसं तिला वेट आहे, कारण की त्याच्यावरती काम तसं आहे त्या साडीचं, म्हणजे ना थिकनेस आहे त्याला आणि मस्त वाटेल घातल्यावरती. अरे वा,
ये सब प्योर में आएगा.
हे बघा, आपण जी लग्नामध्ये वगैरे शालू वगैरे नेसतो, बनारसी शालू, तर हे ते कलेक्शन आहे. सुंदर असा पल्लूवरती डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता बघा, अत्यंत सुंदर कलेक्शन आहे. तर इथे येऊन शॉपिंग करू शकता. तर हे बघा, बनारसीमध्ये त्यांच्याकडे ड्रेस मटेरियल पण आहे आणि 1500 पासून सुरू आहेत आणि पुढे मग प्राईस त्यांची जसं तुम्ही घ्याल तसं 1500 ही त्यांची स्टार्टिंग रेंज आहे. बघा, छान छान कलेक्शन आहे याच्यामध्ये पण. आता बघा, आपण भागलपुरी सिल्क साडी ह्याच्या स्टॉलवरती आहोत. इथे बघा तुम्ही, ड्रेस मटेरियल पण आहे आणि साड्या पण आहे, असं दोन्हीचं इथे कॉम्बिनेशन आहे. आणि हा दादा आपल्याला सांगतोय आता.
ये देखो, ये प्योर रॉ सिल्क साड़ीज आएगा देखो।
अच्छा, काय मस्त कलेक्शन आहे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, मस्टर्ड कलर आणि रेड कलर. ये कैसा है प्राइस रेंज इसका?
ये मैम ये 12,500 का आएगा, प्योर रॉ सिल्क भागलपुरी।
अच्छा, आफ्टर डिस्काउंट?
इसमें आफ्टर डिस्काउंट 10,000 दे देंगे।
हां बघा, म्हणजे 20% डिस्काउंटने तुम्हाला 10,000पर्यंत येऊ शकते साडी. दादा, हाँ वही कलर ऑप्शन भी है ना इसमें?
इसमें कलर ऑप्शन मिलेंगे दीदी, बहुत सारे कलर ऑप्शन है प्योर में।
हे बघा, तो दाखवतोय आपल्याला. त्याच्यामध्ये बघा, एक गुलाबी रंगाची आहे, हिरव्या रंगाची आहे.
कलर बहुत सारे मिलेंगे। तसर में, कोसा में चाहिए वो भी मिलेगा आपको।
अरे वा,
कोसा में चाहिए तो वो भी है हमारे पास, तसर, प्योर तसर सिल्क। ये देखो, ये प्लेन आएगा, इसमें वर्क नहीं है, ये क्लासिक लुक प्रोवाइड करता है ये साड़ी।
हां, ऑफ व्हाईट आपण घालतो ना, त्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला ना, तुम्ही असं रेड वगैरे, ग्रीन, पिंक असे ब्लाऊज जर घातले ना, तर ह्याला एक रिच लुक येतो.
ये नेचुरल कलर है। एक ये देखिए दीदी,
थोडंसं वेगळ्या शेडमध्ये दादा दाखवतोय आपल्याला बघा.
अच्छा एक ये देखिए, ये ऐसा आएगा ये पल्लू आएगा, ये पूरा बॉडी है।
तर हे पण मस्त कलेक्शन आहे. हां,
और इसमें भागलपुरी चादर भी आएगा एक।
बघा, भागलपुरी चादर पण आहे त्याच्याकडे. त्याच्यामध्ये कलेक्शन बघा केवढं सारं आहे. ये कैसा है? इसका कैसा प्राइस रेंज है?
ये मैम ये 750 का आएगा, हैंड वीविंग है।
हाँ, 750.
आफ्टर डिस्काउंट अभी 600 है।
टू बेड का भी है?
नहीं, हैंडमेड एक ही में सिंगल आता है।
सिंगल बेड का है.
हाँ, वो ओढ़ने के लिए सिंगल बेड पे आप बिछा भी सकते हो इसको।
हाँ, सिंगल बेड को बिछा भी सकते. ते ओढण्यासाठी असं बोलले ते.
एक ये देखिए, मूंगा में आएगा दीदी।
अरे वा, हे कसं आहे दादा?
ये मैम ये 2500 का है आफ्टर डिस्काउंट। इसका रेट है 3000।
हां, म्हणजे 2500, 2500 आलाय.
हाँ, मगर आप आइएगा उसमें भी कर दूंगा।
तर तुम्ही ते दादा बघा काय सांगताय, तुम्ही इकडे या म्हणजे तुम्हाला ते डिस्काउंट करून देतील. आणि ड्रेस मटेरियलमध्ये पण दाखवतो का दादा एखादा काहीतरी?
हाँ, सिल्क पे आएगा ये आप।
हे मधुबनी आहे क्या?
हाँ, ये मधुबनी है,
अच्छा, हे बघा, हे मधुबनी ह्याच्यावरती प्रिंट आहे ही.
ये हैंड पेंटेड आएगा दीदी, ये पूरा हैंड पेंटेड है।
आणि हँड पेंटेड जर तुम्हाला हवं असेल,
अभी न्यू कलेक्शन में आया। ये देखो दीदी, ये इसका
कारण हँड पेंटेड आतापर्यंत ना आपण फक्त काय बघत होतो, तर आपण फक्त बघत होतो साड्या.
ये दुपट्टा आएगा।
तर हे पहिल्यांदा हे दादाने मस्त कलेक्शन दाखवले, ते म्हणजे ड्रेस मटेरियल. हे कैसा आहे ड्रेस मटेरियल?
ये 1850 है, आफ्टर डिस्काउंट 1500 अभी।
1500. अरे वा. अरे क्या मटेरियल आहे?
ये कॉटन सिल्क पे ये वाला आएगा, ये महेश्वरी सिल्क पे है। ये आपको जो है कॉटन सिल्क पे वो वाला भी आएगा, एकदम सॉफ्ट कपड़ा, इसमें गर्मी नहीं लगेगा आपको एक भी परसेंट।
अरे वा.
ये देखो दीदी, मैं इसे लगा कर बताऊँ,
हे बघा, तर तुम्हाला कळेल ती मध्यभागी प्रिंट येणार आहे
पूरा हैंड पेंटेड है।
आणि दुपट्टा हा असा मस्त. आता दादाने तयार करून दाखवला आपल्याला.
और ये आपका बॉटम, ये देखो, ये दोनों साइड आएगा, खाली पैर के पास,
हां, पेर केदर म्हणजे त्यांनी छान असं तयारच केलेलं आहे की कुठे आपली डिझाईन दिसू शकते याप्रमाणे त्यांनी बनवलेलं आहे.
एकदम क्लासिक लुक प्रोवाइड करता है।
बघा किती छान आहे. तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. दादा ऑनलाईन भी देताय?
इसमें कलर ऑप्शन, हाँ ऑनलाइन नहीं दीदी, हम लोग क्या है कि एग्जीबिशन में मिलेगा आपको, जो चाहिए रहेगा तो आप अपना नंबर, मेरा नंबर ले लो, आप फ़ोन करना, मैं अपना कलेक्शन व्हाट्सएप पे भेज दूंगा।
ऑनलाईन दे, एग्जीबिशन में देते. हाँ हाँ, बताइए ना दादा.
7481001379।
Okay, thank you.
Welcome ma'am. के लिए दुपट्टे देख,
प्युअर टसलमध्ये बघा, प्युअर टसलचे तो दुपट्टे दाखवतोय दादा आता आपल्याला.
हाँ ये आपको रॉ सिल्क में दुपट्टे आएंगे, इसमें भी कलर ऑप्शन आपको मिलेंगे दीदी।
हे कसे आहेत रे?
ये आपको 2500 का आएगा, प्योर, एक भी धागा मिक्स नहीं, मगर आप पसंद करना, आपके लिए कर दूंगा भी यहाँ बेच।
हाँ, और ये वाला कैसा है इधर का?
अब वो वाला 450 है दीदी।
हे 450चे आहेत बघा.
ये देखो, ये पहनोगे ना एकदम डिसेंट लुक देगा
म्हणजे हे ना युनिसेक्स आहेत, कोणीही वापरू शकतं. म्हणजे जेंट्स पण कुर्त्यावरती असे घेतले ना एकदम रिच वाटू शकतं.
कोई।
तर घेऊ शकता तुम्ही.
इसमें कलर ऑप्शन मिलेंगे आपको।
हां, तर जेंट्स बघा कुर्ते घालतात ना, त्याच्यावरती असं काही सण समारंभ असेल, लग्न समारंभाला असे घेतात दुपट्टे वगैरे. ह्याच्यात कलर बघा तुम्ही.
मगर ज़्यादा आपको नेचुरल कलर में मिलेगा, क्योंकि ये जो है ना नेचुरल कलर ज़्यादा सब कुछ इस पे जाएगा।
हाँ,
ये तो
ये ऐसा कलर लिया ना तो ऑफ वाइट कुर्ते के ऊपर वगैरे जा सकता है.
और इसमें आपको ड्रेस मटेरियल भी मिलेगा प्योर।
हां, त्याच्यामध्ये ड्रेस मटेरियल पण आहे बघा त्याच्या ह्याच्यामध्ये. तर तसं तुम्ही कंबाईन पण करू शकता. हे मटेरियल घेतलं, एखादी डार्क दुपट्टा घेतला, तसं करू शकता.
इसके साथ आप ये इस दुपट्टा भी यूज कर सकते
हाँ, कॉन्ट्रास्ट पण घेऊ शकता. आणि इकडे जे तुम्ही दुपट्ट्याचं कलेक्शन बघताय ना, हे 450ला आहे. ठीक आहे, ते हे पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा, अजून आपण एका छान अशा स्टॉलला भेट दिलेली आहे. तर इथे काश्मीरी वर्क केलेली कुर्ते आहेत. दादा, हे कसं आहे?
ये वाला 2500 का है।
2500 का है.
हाँ जी, हाँ जी, डिस्काउंट भी है।
डिस्काउंट है इसके ऊपर? तर 20% डिस्काउंट सुरू आहे बघा सगळे स्टॉलवरती.
ये रिंकल वाला आएगा, ये समर कूल आएगा।
अच्छा,
इसमें क्या है, इसमें आयरन करने की जरूरत नहीं है। ये रिंकल
हां, रिंकल फ्री आहे बघा. ह्याला तुम्हाला इस्त्री करायची गरज नाही आहे. एकदम छान असं सॉफ्ट लाईट वेट आहे. इसमें दुपट्टा भी है क्या?
नहीं, ये 2 पीस आएगा, दुपट्टा वाला ऐसा आएगा,
2 पीस आहे. हे बघा, हे 2 पीस आहेत. हे आणि हे असे 2 पीस आहेत आणि दुपट्टावाले वेगळे आहेत बघा.
2 पीस।
हे असे वाले आहेत.
जॉर्जेट वाला भी ऐसा वाला,
जॉर्जेटचे पण आहेत. जॉर्जेट का कैसा आहे प्राइस?
जॉर्जेट ये वाला 4800 दुपट्टा के साथ आएगा, 3 पीस।
अच्छा, 3 पीस. बघा, महाग आहे ते, पण त्याचं तसं त्याच्यावरती काम केलेलं आहे म्हणून
ये इसका दुपट्टा, दुपट्टा
मस्त तिकडचं छान असं वर्क केलेलं आहे, काश्मीरी वर्क.
साड़ीज है,
तर हे बघा, आपल्याला तिकडे जाऊन व्हिजिट करायला, जाऊन शॉपिंग करायला एवढा प्रत्येकालाच मिळतं असं नाही.
क्रेप,
तर तिकडच्या वस्तू आपल्याला खरेदी करायला इथे एक्झिबिशनमध्ये ठाण्यामध्ये मस्त गोष्टी मिळत आहेत आणि सध्या 20% याच्यावरती डिस्काउंट पण चालू आहे.
ऐसा कुर्ता भी है, कुर्ता खाली कुर्ता।
हां, रेडीमेड कुर्ते पण आहेत बघा.
ये लॉन्ग है, इसमें शॉर्ट भी है।
ये कैसा है?
ये 1500 का आएगा।
अच्छा, 1500.
हाँ जी, रेडीमेड कुर्ता,
हाँ, रेडीमेड कुर्ते आहेत बघा. और शॉर्ट पण आहे.
इसका शॉर्ट भी है,
शॉर्ट कैसा आहे?
1200, 1200।
1200. तर थोडंसं डिस्काउंट ते करून देतील, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करा.
हाँ जी, डिस्काउंट। शॉल स्टोल भी है, स्टोल 1200 स्टार्टिंग आएगा।
स्टोल्स कैसा आहे? 1200ला सुरुवात आहे बघा. आणि हे पण आहे ना,
हाँ जी,
हे बघा, याच्यामध्ये पण बरीच व्हरायटी आहे. कलर बघा, मस्त मस्त आहेत, छान कलेक्शन आहे. दादा, ऑनलाईन भी देते की कैसा है?
नहीं
हां, म्हणजे सिर्फ एक्झिबिशन करते.
एग्जीबिशन.
तर बघा, हे एक्झिबिशनमध्येच तुम्हाला मिळणार आहे, तर इथे येऊन छान शॉपिंग करा. नमस्कार दादा, तो आपके पास क्या क्या है बताएंगे?
हमारे पास कश्मीरी साड़ी आपको बहुत सारी वैरायटी मिल जाएगा दीदी हमारे पास.
अच्छा, काश्मीरी साड्यांचा हा स्टॉल आहे बघा. तर ह्याच्यामध्ये सगळे त्यांनी लावूनच दाखवलेले आहेत. तर प्राइस रेंज कशी आहे, सुरुवात कशी आहे?
प्राइस हमारे पास 600 से स्टार्टिंग प्राइस है दीदी.
1600पासून सुरुवात आहे बघा. Modal silk, mulberry, brasso, सोजनी, cutwork सगळे, म्हणजे तुम्हाला जितक्या साड्यांचे प्रकार, वेगवेगळे प्रकार इथे बघायला मिळतील. विविधता तुम्हाला बघायला मिळेल सगळ्या साड्यांच्या इथे प्रकारामध्ये बघा. तर 1600पासून सुरुवात आहे आणि व्हरायटी आहे. हे बघा,
वैरायटी में आ जाएगा. हाँ, ये देखो ma'am,
cream of cotton.
Pima cotton ये हमारे पास
ही कशी आहे साडी?
ये कानी में आ जाएगा दीदी, सबसे डिफरेंट जो ये इस टाइप का भी है दीदी.
अरे वा, हे बघा, इथे कानी वर्क लिहिलंय बघा त्यांनी.
ये देखो मैम, जो फेमस है हमारे कश्मीर का दीदी. ये देखो
काश्मीरची तिकडची फेमस साडी आहे ही.
पूरा वर्क वाला साड़ी आ जाएगा.
तर वेगळं कलेक्शन तुम्हाला तुमच्या साड्यांमध्ये हवं असेल तर तसं.
हाँ,
हे कितीला आहे दादा?
ये आपको 15,000 का दीदी, इसमें आपको 20% लेस हो जाएगा, 12 का आ जाएगा. बाकी थोड़ा सा और कुछ भी कर सकते हैं.
बघा, कारण त्याच्यामध्ये काम तसं आहे बघा, तेवढं लांबून ते, हां, हँडमेड आहे, एवढं लांबून ते घेऊन आले, त्याच्यामुळे थोडेसे प्राईज आहेत.
हाँ, पूरा हैंडमेड साड़ी है.
पण तुम्हाला जी जे व्हरायटी बघायला मिळेल ती तुम्हाला इतर शॉपमध्ये बघायला नाही मिळणार. त्यामुळे एक्झिबिशनची तीच खासियत असते की एकाच ठिकाणी तुम्हाला भारतातल्या सगळ्या ज्या प्रसिद्ध साड्या आहेत त्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. ऑनलाईन देतात का दादा?
हाँ, ऑनलाइन भी हो सकता है दीदी.
नंबर सांगा ना.
9797802313. हाँ, इस पर आपके मैसेज कीजिए तो ऑनलाइन हो जाएगा दीदी आपको.
ओके ओके, होम डिलीवरी मिल जाएगा ना?
बिल्कुल मैम.
धन्यवाद दादा.
Okay, thank you ma'am.
नमस्कार, तो आपके यहाँ पे क्या क्या है थोड़ा सा बताएंगे?
नमस्कार. मेरे पास भागलपुरी हैंडलूम की साड़ी आएगी मैम,
भागलपुरी बघा, मस्त मस्त तुम्हाला भारतातल्या प्रसिद्ध साड्या बघायला मिळत आहेत.
एकदम लाइट वेट रहती है, कंफर्टेबल रहती है मैडम.
अरे वा,
बहुत ही प्यारी साड़ी आएगी विद ब्लाउज पीस के साथ, वॉशेबल रहता है मैम.
भागलपुरी साडी आहे. अच्छा, ही वॉशेबल आहे, ब्लाऊज पीस पण आहे.
हाँ, वॉशेबल विद ब्लाउज है.
अच्छा, कशी आहे याची प्राइस रेंज?
ये तो आपको 1200 से स्टार्टिंग प्राइस आएगा मैडम.
अच्छा, 1200 पासून सुरुवात आहे.
12 ये 25 की आएगी मैडम. सिल्वर पैटर्न में बहुत सुंदर साड़ी मैडम, कलर डिजाइन बहुत सारे मिल जाएंगे.
2500. हां, हे काय बोलली मटेरियल?
कतान सिल्क आएगा मैडम,
कतान सिल्क,
सब मधुबनी में आएगा मैडम, बिहार का फेमस आइटम होता है, बहुत ही प्यारा चीज़ रहता है मैडम.
मधुबनी. अरे वा, सगळ्या बघा लाईट वेट साड्या आहेत मस्त अशा.
बैम्बू सिल्क में आएगा, बहुत ही सुंदर पीस रहेगा.
अरे वा, बघा, तर अगदी सॉफ्ट, लाईट वेट आणि पेस्टल कलरमध्ये पण आहेत बघा. किती सारं कलेक्शन बघायला मिळतंय.
इकत में आएगा.
मैडम,
अच्छा, इकतची पण साडी जी आपल्याला आता बघा थोड्या दिवसांनी गरमी सुरू होणार आहे, तेव्हा अशा साड्या आपल्याला घातल्या की मस्त कम्फर्टेबल वाटते.
बहुत प्यारी साड़ी, कलर डिज़ाइन बहुत सारे मिल जाएंगे,
बघा कलर आणि डिझाईन ते दाखवत आहेत.
बहुत सारे कलर्स मिल जाएंगे इसमें मैडम। ऐसे ड्रेसेस आते हैं मैडम 3 पीस में, टॉप पैंट दुपट्टा रहेगा, ड्रेस मटेरियल टॉप आएगा, ये पैंट आएगा, ये दुपट्टा रहेगा मैडम, कॉन्ट्रास्ट में रहेगा।
अच्छा, ड्रेस मटेरियल पण आहे. अच्छा, हे कसे आहेत दादा?
ये 1400 का है मैडम।
1400. ते बघा, हे घातल्यावरती ना मस्त रिच लुक येतो.
साइज वाइज पूरा फुल रहता है, 2.5-2.5 मीटर आता है, सुंदर पीस रहेगा।
हां,
जैसे मधुबनी में आता है मैडम, ये बिहार का फेमस आइटम है।
अच्छा, तर बघा ह्याच्यामध्ये साड्या पण आहेत, मटेरियल पण आहे.
ये टॉप आएगा, ये पैंट आएगा, ये दुपट्टा आएगा,
ते बघा दुपट्टा आपल्याला ओपन करून दाखवत आहेत.
बहुत सुंदर पीस रहेगा मैडम।
बघा घातल्यावरती मस्त रिच लुक येतो.
दुपट्टे भी मिल जाएंगे, सभी तरह के दुपट्टे भी हैं मैडम।
हा, हे बघा, फक्त तुम्हाला दुपट्टे हवेत ना तर दुपट्टे पण तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. दुपट्टे का कैसा आहे स्टार्टिंग रेंज?
300।
300 पासून सुरुवात आहे. ड्रेस मटेरियलमध्ये पण बघा खूप व्हरायटी आहे. कॉटनमध्ये पण आहे, इकतमध्ये आहे. बघा छान छान तुम्हाला साड्यांशिवाय तुम्हाला ड्रेस मटेरियल पण इथे बघायला मिळत आहेत. हे बघा अजून एक छान असं बघायला मिळतंय.
टॉप आएगा, ये पैंट आएगा, ये दुपट्टा है, बहुत प्यारा।
ये क्या मटेरियल आहे?
इसको चंदेरी सिल्क कहते हैं मैडम।
चंदेरी सिल्क आहे. बघा
एकदम सॉफ्ट रहेगा, लाइट वेट रहेगा मैडम।
हे कसं आहे मिळेल?
ये 1800 का है मैडम,
1800ला आहे बघा.
एकदम हल्की फुल्की रहेगा।
हां, बघूनच ते कळते, अगदी लाईट वेट आहे.
कलर बहुत सारे मिलेंगे,
हां, तिथे बघा कलर व्हरायटी बघा भरपूर आहे. त्याच्यामध्ये पेस्टल कलर आहे छान. ऑनलाईन देतात का?
ऑनलाइन भी होता है मैडम।
सांगा ना.
7070787345
हां, तर ऑनलाईन पण देतात, ह्यांना तुम्ही कॉल करू शकता.
कॉल करिएगा, ऑनलाइन उसका घर पे पहुंच जाएगा।
आणि हां, तर इथे येऊन खरेदी करा. बघा इथे पण एक साड्यांचं छान कलेक्शनचं पाहायला मिळते, पण या स्टॉलवरती कोणी नाही आहे. तर बरेचसे स्टॉल बघा असे आहेत जिथे अजून ते ओपन पण नाही झालेत. हे बघा, तर जितकं आपल्याला शक्य आहे जे स्टॉल ओपन आहे त्या सगळ्याचा आपण शूट करून घेऊयात. तर आता बघा छान असं अजरकचे कॉटनचे कुर्तीज आपल्याला बघायला मिळत आहेत ह्या स्टॉलवरती. हे बघा सुंदर कलेक्शन आहे. तर दादांना आपण विचारूया. हॅलो दादा, तो आपके पास कैसा कलेक्शन है बताएंगे आप?
ये पूरा गुजरात का है, हैंड वर्क के ऊपर।
अरे वाह, पूरा
मोडाल सिल्क में साड़ी है, अजरक ब्लॉक में है, बांधनी में है, लगड़ी पट्टे पे।
साड़ी का कैसा प्राइस रेंज है? स्टार्टिंग रेंज
साड़ी पे 4000 से स्टार्ट है,
4000 से स्टार्टिंग रेंज 5500 तक.
5500।
ओके, म्हणजे थोडी हाय रेंज आहे, पण त्यांचं म्हणजे काम पण तसं आहे साडीच वरती बघा, तसं सिल्क वगैरे आहे. जे शॉर्ट टॉप आहेत ना ते 550 पासून सुरुवात आहे आणि जसं तुम्ही घ्याल तसं मग त्याची प्राइस रेंज ही वाढत जाईल. ये दुपट्टा है क्या?
ये दुपट्टा है एप्लिक वर्क पे,
ये कैसा है?
1200 का है।
1200 का है, तो कुछ 20% डिस्काउंट नहीं उस पर?
आफ्टर डिस्काउंट 1400 का है, डिस्काउंट के बाद 1200।
आफ्टर. अच्छा, बघा, 1400चा ते 1200ला देत आहेत. तर मस्त आहे, प्युअर कॉटन आहे बघा आणि त्याच्यावरती वर्क केलेलं आहे.
ये ऐसे ये मॉडल सिल्क पे कुर्ती आएंगी।
हां, ये कैसा आहे?
ये 1600 का है।
1600. कारण हे बघा, ते सिल्क आहे, म्हणजे आपल्याला बघायला वाटतं की असं कॉटन आहे, पण हे सिल्क आहे. फील करून बघितल्यावर तुम्हाला कळेल. भैया, आप ऑनलाईन भी देते हैं क्या?
नहीं, शॉप पे ही लेते हैं।
हां, एक्झिबिशन में ही देते. तर एक्झिबिशनमध्येच आहे बघा, इथेच येऊन तुम्हाला खरेदी करावं लागेल. ऑनलाईन विक्री नाही आहे. तर 15 तारखेपर्यंत आहे, इथे येऊन खरेदी करू शकता.
नहीं लोगे तो चलेगा। खाली
इथे बघा तुम्ही, छान आपण एका स्टॉलला भेट दिलेली आहे. इथे नाव लिहिलेलं आहे बघा, अरुणा क्लॉथ शॉप म्हणून. आणि इथे केवढा मोठा स्टॉल आहे बघा, किती सारं कलेक्शन ह्या दादांनी इथे लावलेलं आहे. तर आता आपण थोडंसं दादांना विचारूयात की कशी प्राइस रेंज आहे, काय आहे. हॅलो दादा, नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्या प्रोडक्टबद्दल सांगाल का आम्हाला?
हाँ, मग सांग. मसलिन सिल्क है.
हां, मस्त सॉफ्ट अगदी.
मसलिन सिल्क है. ये स्पेशल आइटम है. जूट प्लाजा, जूट प्लाजा.
जूट, अरे वा, ज्यूटचा पलाझो आहे बघा, पूर्ण सेटच आहे ना हा ज्यूटचा.
हाँ, ये कुर्ती है जूट.
बघा, काहीतरी वेगळं छान असं आणि कलर पण मस्त आहे बघा.
और ये कोटा में आएगा मैडम, ये न्यू कलेक्शन है बिल्कुल.
अच्छा, हे नवीन कलेक्शन आहे, हे कोटाचं आहे.
कोटा, हाँ कोटा. और सेट में इधर है मैम, चंदेरी में सेट में लगा है. और मुकेश में शॉर्ट भी है, शॉर्ट कुर्ती है मुकेश का है.
अच्छा अच्छा, शॉर्ट पण आहे याच्यामध्ये.
हाँ, मसलिन में, मसलिन सिल्क है. और भी ये देखो, ये सिल्क में, ये सिल्क में है.
आता बघा अजून कलेक्शन बघूया. हे सिल्कमध्ये, अरे वा, हे बघा, हे किती मस्त वाटतंय.
हाँ, सिल्क में बारीक काम.
जरा काहीतरी रिचनेस, जर तुम्हाला कॉटन कॉटन नको असेल, थोडंसं छान लुक.
हाँ हाँ, ये चंदेरी फ्रॉक.
हां, ही नायरा कट में आहे क्या?
नहीं नहीं, चंदेरी फ्रॉक है ये. पीछे भी काम रहेगा, आगे भी काम रहेगा, पूरा भरा हुआ डिजाइन है.
अच्छा,
और ये नया भी आया है बनारसी पे, बनारसी, ये देखो,
बघा. अच्छा,
बनारसी पे लखनऊ है.
हे बघा,
दो टाइप मिलेगा.
म्हणजे त्या कुर्त्यांमध्येच त्यांनी किती वेगवेगळी व्हरायटी केली, असे वेगवेगळे त्याच्यामध्ये डिझाईन वापरले आहेत, कापड वेगळे वापरले आहेत.
और अपने यहाँ फ्रॉक भी मिलेगा. ये मोडाल में फ्रॉक है, चंदेरी में फ्रॉक है, मोडाल फ्रॉक.
अच्छा, थोडंसं तुम्हाला फ्रॉकच्या पॅटर्नमध्ये हवं असेल तर ते पण आहे.
हाँ, ये चंदेरी फ्रॉक, सब न्यू कलेक्शन.
हां, तुमच्याकडे साईज कितीपर्यंत आहे?
54 तक है, स्मॉल से 54.
अच्छा, स्मॉलचे, म्हणजे तुम्हाला प्लस साईजमध्ये पण हवं असेल तर ते पण आहे.
सेट भी है, कुर्ती भी है, सब है उसमें.
अच्छा, ड्रेस मटेरियल पण ठेवता का?
ड्रेस मटेरियल नहीं, रेडी है अपने पास.
हां, सगळं तुम्हाला रेडीमेड आहे इथे बघा, मटेरियल नाही मिळणार पण रेडीमेड तुम्हाला सगळं मिळेल.
हाँ, सब टाइप मिलेगा. देखो इधर विस्कोस भी है, ये विस्कोस है, ये मसलिन में है, चंदेरी पे, सब टाइप है अपने पास.
अच्छा, सगळे प्रकार आहेत.
हाँ, सेट भी है, सिंगल दोनों मिल जाएगा.
अच्छा, ऑनलाईन पण देतात का?
ऑनलाइन नहीं, इधर एग्जीबिशन में आ सकते हैं सीधा.
अच्छा, एक्झिबिशनमध्ये या, 15 तारखेपर्यंत आहे.
हाँ हाँ, ये नंबर है, इसमें दिखाना है एड्रेस.
हां, तरी पण तुम्हाला काय एन्क्वायरी वगैरे करायची असेल तर हा नंबर आहे, हे बघा.
सब साइज है, 54 तक है, स्मॉल से 54.
ओके, चला, thank you.
Okay.
तर इथे बघा अजून मस्त कुर्ते आहेत बघा, आपल्याला बघायला मिळतात. तर दादा बोलले की 750 पासून त्यांच्याकडे सुरुवात आहे. हे बघा, तर रेडीमेड हे शॉर्ट कुर्ती आहे ना?
लॉन्ग कुर्ती.
अच्छा, लॉंग कुर्ती. तर इथे बघू शकता तुम्ही. शॉर्ट कुर्ती का प्राइस कसं आहे?
शॉर्ट कुर्ती 650 से स्टार्टिंग आएगी, प्योर कॉटन में, बारीक काम में, हैंड वर्क में भी।
अच्छा, तर शॉर्ट कुर्ती थोडं कमी प्राईस तुम्हाला मिळेल. आणि साईज बघा, साईज मस्त मोठ्या मोठ्या पण आहेत. प्लस साईज में कितना बडा तक मिलेगा कुर्ता?
48 तलक के 50 तलक के मिल जाएगा आपको।
50पर्यंत, 50 नंबरपर्यंत मिळणार आहे बघा. तर रेडीमेड कुर्ते पण आहेत इथे बघा, इथे त्यांनी लावलेले आहेत. पलाझो पण आहे. पलाझो का प्राइस कैसा है दादा?
प्लाजो हमारे पास में अलग अलग रेंज का आएगा।
स्टार्टिंग रेंज कैसा है पलाझो का?
950।
950पासून स्टार्टिंग रेंज आहे बघा. छान प्युअर कॉटनचे आहेत. आणि कुर्ते पण तुम्ही बघा, मस्त कलेक्शन आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी पण सुंदर कलेक्शन बघायला मिळते. दादा, ऑनलाईन नंबर मिलेगा क्या?
हाँ, 7007498224 ये नंबर है।
अच्छा, तो ऑनलाईन भी आप देते हैं ना?
ऑनलाइन मिल जाएगा आपको, जैसे भी चाहिए मिल जाएगा।
चलो, धन्यवाद दादा.
Thank you madam.
Earring वगैरह।
हे बघा, ज्वेलरीचा एक मस्त स्टॉल आहे इथे. सगळे इयरिंग्स इथे लावलेले आहेत. कशी आहे स्टार्टिंग रेंज ज्वेलरीमध्ये?
ये वाला 80 रुपीज़ का है मैडम, ये वाला 200 का है, ये 250 का है, ये 150 का है, बाकी ये सब बाकी 80 का है।
हां, म्हणजे 80पासून 80पासून सुरुवात आहे, 250पर्यंत इयरिंग्सची रेंज जाते बघा. आणि गळ्यातले कसे आहेत?
गळ्यातले ये 200 रुपये, ये 250, ये भी 200 रुपये, ये वाला 150, ये वाला 50 का इयरिंग है।
200 रुपये. हां, अच्छा, 200, 250. हां, अच्छा, हे सगळे 50वाले आहेत. तर बघा, सगळं मस्त कलेक्शन आहे, अगदी वाजवी दरामध्ये आहे. तर येऊन खरेदी करू शकता. तर ऑनलाईन नाही आहे बघा, इथे येऊनच खरेदी करावी लागेल. तर मंडळी बघा, खूप मोठं एक्झिबिशन आहे, खूप सारे स्टॉल्स आहेत. तर जितकं मला शक्य होईल तितकं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या, नक्की भेट द्या. 15 तारखेपर्यंत एक्झिबिशन सुरू आहे. तर अशाच व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया नवीन नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.